प्रस्तावना. कोकणातील हिरव्या डोंगररांगा, उन्हात चकाकणारे नारळाचे झाड आणि समुद्राच्या लाटांमध्ये मिसळलेली शांतता या साऱ्या निसर्गाच्या साक्षीने आर्या आणि समीरची कहाणी सुरू झाली. ही कहाणी आहे एका अशा प्रेमाची, जी प्रत्यक्ष व्यक्त होत नाही, पण प्रत्येक नजरेत, प्रत्येक स्पर्शात आणि प्रत्येक विरहात ओथंबून वाहत असते. पहिली भेट. समीर मुंबईत शिकलेला, पण सुट्ट्यांमध्ये गावाकडे येणारा. आर्या गावातलीच शाळेत शिक्षिका. दोघंही समवयस्क, पण त्यांच्या जगण्याच्या पद्धती, विचार आणि स्वप्न खूप वेगळी. सकाळी समीर सकाळच्या फिरायला बाहेर पडतो आणि त्या पाऊलवाटेवर त्याला एक मृदू आवाज ऐकू येतो. आर्या मुलांना एक कविता शिकवत असते. तिच्या चेहऱ्यावरचं तेज, आवाजातली मिठास आणि तिच्या डोळ्यांतील आत्मविश्वास, समीर मंत्रमुग्ध होतो. ओळख वाढते. गावात वार्षिक यात्रा असते. समीर आणि आर्या तिथे पुन्हा भेटतात. हस्तकला स्पर्धा, नृत्य, गाणी या सगळ्यात आर्या उत्साहाने सहभागी होते. समीर मात्र कॅमेरामध्ये त्या क्षणांना कैद करत असतो. तुमचं फोटोग्राफीचं कौशल्य खूप चांगलं आहे, आर्या म्हणते. आणि तुमचं हसणं, ते तर अधिक सुंदर वाटतं कॅमेरात, समीर हसून उत्तर देतो. त्याच दिवसापासून त्यांच्या संवादात एक गोडसर ओलावा येतो. व्हॉट्सॲप चॅट, गावात फेरफटका, समुद्रकिनाऱ्यावर बसलेलं शांत क्षण. हळूहळू वाढतं प्रेम. त्यांचं नातं अजूनही फक्त मित्र या चौकटीत होतं, पण प्रत्येक क्षणात एक अनामिक ओढ असते. समीरच्या चित्रांमध्ये आर्याचं हसणं, तिचं झुलताना उडणारं पदर, तिचं पुस्तकांमध्ये हरवलेलं मन, सगळं सगळं त्याचं कॅनव्हास होतं. एकदा समीर विचारतो, आर्या, तुझं स्वप्न काय आहे? ती म्हणते, मी शिक्षिका म्हणून कायम गावात राहायचं ठरवलंय. गाव बदलायचं आहे, शिक्षणाची गंगा घालायची आहे. समीर थोडासा शांत होतो, कारण त्याचं स्वप्न वेगळं होतं: आंतरराष्ट्रीय फोटो प्रदर्शने, परदेशी करिअर, प्रेमाची कबुली. पण समीरच्या मुंबईला जाण्याच्या आदल्या दिवशी तो आर्याला भेटतो. तिने त्याच्यासाठी नारळाचं सरबत आणलेलं असतं. तो हळूच म्हणतो, आर्या, काही शब्द असूनही अधुरं वाटतं आणि काही नात्यांना नावं देता येत नाही. पण मी तुला खरंच खूप आवडतो. आर्या काही क्षण शांत राहते. मग ती फक्त हसते आणि म्हणते, माझं गाव, माझं स्वप्न आणि माझं प्रेम सगळं इथंच आहे समीर. तो काही बोलू शकत नाही. दोघांच्या डोळ्यांत पाणी, पण चेहऱ्यावर स्मित. विरह. समीर मुंबईला जातो. आर्या तिच्या शिकवणींमध्ये पुन्हा व्यस्त होते. वेळ आणि अंतर दोघांच्या मध्ये पडतो, पण भावना तशाच जिवंत राहतात. कधी कधी तो तिच्या व्हॉट्सॲप स्टेटसवर तिचं हसणारं फोटो बघतो. तीही त्याच्या इन्स्टाग्रामवर त्याच्या यशाच्या पोस्टवर हळूच लाईक करते. पुन्हा भेट. पाच वर्षांनी समीर एका ग्रामीण शाळेवर डॉक्युमेंटरी बनवायला येतो, त्याच्या फोटोग्राफी कारकिर्दीतील एक मोठं प्रोजेक्ट. शाळेत जातो आणि तिथेच उभी असते आर्या, आता शाळेची मुख्याध्यापिका. तिच्या डोळ्यात अजूनही तोच आत्मविश्वास आणि चेहऱ्यावर तेच गोड हास्य. समीर इथे, आर्या, मी पुन्हा आलोय, यावेळेस फक्त फोटोसाठी नाही. ती त्याच्याकडे बघते. समजते की शब्द बदलले असले तरी भावना तशाच आहेत. शेवट. काही प्रेमकथांना लग्नाची गरज नसते, काही नात्यांना नावांची. आर्या आणि समीर वेगळ्या मार्गांवर चालत होते, पण मनात एकमेकांसाठीचं स्थान बदललं नव्हतं.